सोलापुरातील दमाणीनगर भागात गावठी पिस्तूल, दहा जिवंत काडतूस व कारसह साडेसात लाखांचा ऐवज एकाला शहर गुन्हे शाखेने अटक केली आहे. मनोज बिभीषण सुरेराव, वय अडोतीस, लक्ष्मीपेठ, दमाणीनगर असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. शहर गुन्हे शाखेचे पथक आरोपींचा शोध घेण्यासाठी गस्त घालत असताना दमाणीनगर लक्ष्मीपेठ येथे रोडलगत एक लाल रंगाची स्विफ्ट कार क्रमांक एम एच तेरा ई एफ शून्य शून्य सत्त्याण्णव थांबल्याची माहिती मिळाली. पथकाने तेथे जाऊन कारमधील चालक मनोज सुरेराव यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या पॅन्टमध्ये डाव्या बाजूस कमरेजवळ एक देशी बनावटीचे गावठी पिस्तूल खोचलेल्या अवस्थेत मिळून आले. तसेच त्याच्या पॅन्टच्या उजव्या खिशात दहा जिवंत काडतूस सापडले. सदर पिस्तूल व काडतुसे ही विनापरवाना त्याने जवळ बाळगल्याचे चौकशीत निष्पन्न झाले. गावठी पिस्तूल, दहा जिवंत काडतुसे व कारस असा सात लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सुरेराव याने ते पिस्तूल कशासाठी व कोणाला विक्रीसाठी आणले याचा अधिक तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, श्रीनाथ महाडिक व पोलीस अंमलदार अंकुश भोसले, विजयकुमार बाळके, अर्चना स्वामी, विद्यासागर मोहिते, गणेश शिंदे, सुभाष मुंडे, शैलेश बुगड आदींनी केली आहे.